इतिहास आपण चालू करणार आहोत. इतिहासाची जे प्रश्न विचारलेले आहेत MPSC राज्यसेवा, सो या इतिहासावर दोन प्रश्नांमध्ये साधारणतः दोन प्रश्न मध्ये उत्तर जे आहे ते कन्व्हेन्शनल उत्तरापेक्षा वेगळे असणार आहे आणि कदाचित एक प्रश्न कॅन्सल होऊ शकतो असं माझं मत आहे. सो इतिहासाचे आन्सर्स आपण चेक करूया की काय असू शकतील बाबा संभावित आन्सर. सो पहिला आपण प्रश्न घेतोय की मुघल बादशाह अकबराने इसवी सन 1854 मध्ये खाने खाना ही पदवी कोणाला दिली? याचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 3 अब्दुल रहीम खाने खाना. याचा अब्दुल रहीम खाने खाना असंच पाठ करायचं होतं म्हणजे अभ्यास करताना जेव्हा. सो याच्याबद्दलची जी रंजक रंजक माहिती आहे ते आपण लेक्चरमध्ये घेऊ, पण याच्यामध्ये काही इतकं डीप जाण्याची गरज नाही आहे आता आन्सर की डिस्कस करत असताना. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. ह्या प्रश्नाबद्दल माझं मत फार वेगळं आहे. हा प्रश्न रद्द होऊ शकतो, हा प्रश्न रद्द होऊ शकतो कारण यामध्ये याचं जे योग्य उत्तर आहे जे पर्यायामध्ये नाही. आता यामध्ये बघा विचारलेलं आहे की 1877 मध्ये एक दिल्ली दरबार भरला होता आणि भरलेल्या महान दिल्ली दरबाराचे वर्णन भारतीय संसद म्हणून कोणी केले असं विचारलेलं आहे. सो याच्यामध्ये ऑप्शन जे आहेत तर या ऑप्शनपैकी साधारणतः सर्वांना असं वाटतं की ग वा जोशी हे याचं उत्तर असू शकतं. पण मित्रांनो बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे याचं जे वर्णन दिल्ली दरबारला जे आहे ते भारतीय संसद म्हणजे इंडियन पार्लमेंट म्हणून जे केलेलं आहे ते दादाभाई नौरोजी यांनी केलेलं आहे आणि हा ऑप्शनमध्ये नाही आहे. ठीक आहे, ठीक आहे. सो दादाभाई नौरोजी यांनी काय केलेलं आहे याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊया की दादाभाई नौरोजी यांनी काय केलंय की या व्हाईसराय तेव्हा जो प्रोटेस्ट करत होता व्हाईसराय लॉर्ड लिटन जो होता तर त्याच्या अगेन्स्ट त्यांनी प्रोटेस्ट केलेला आहे. तेव्हाचा जो दिल्ली दरबार भरला तेव्हाचा जो व्हाईसराय होता त्याच्या अगेन्स्ट, त्याच्या हिपोक्रसी, हिपोक्रसी म्हणजे बडाई, बडाई म्हणू शकतो आपण. याच्यावर UPSC मध्ये सुद्धा hypocrisy, Indians are great hypocrites अशा नावाचा एक निबंध येऊन गेलेला आहे 2013 या वर्षी. सो हां, तर आपण आपल्या सब्जेक्टकडे येऊया की हिपोक्रसीला तो सरकॅस्टिक म्हणजे आपण काय म्हणतो, सरकॅस्टिक म्हणजे सरकॅझमला मला मराठीमध्ये प्रॉपरली एक्सप्लेन नाही करता येणार, पण आपल्याला आपण म्हणतो एक आणि पण त्याचा अर्थ त्याच्या विरुद्ध अर्थी असतो. आता सरकॅस्टिकली इथं या ठिकाणी काय केलेलं आहे की दादाभाई नौरोजींनी काय म्हटलेलं आहे की याला इंडियन पार्लमेंट म्हणजे इंडियन नसणारे इंडियन पार्लमेंट अशा पद्धतीनं हिपोक्रसी केलेली आहे. याच्यामध्ये एक पार्श्वभूमी सुद्धा आहे, कारण असा बढाई चढाई करून भरवलेला जो म्हणजे तिथे एक शानो शौकत दाखवण्यात आलेली होती जी याच्यामध्ये दरबारामध्ये, तर अशी शानो शौकत दाखवण्याची गरज अजिबात नव्हती. कारण त्यावेळी काय झालेलं, जो दुष्काळ होता 1876-78चा, ज्यांनी दशलक्ष लोक मेलेत, मिलियन्स म्हणतात, म्हणजे 10 लाखाच्या आसपास इतके लोक मेलेले आहेत, 10 लाखाच्या वर लोक मेलेले आहेत. आणि अशा कालखंडामध्ये अशा पद्धतीनं उधळपट्टी करणं हे योग्य नाही असं मत दादाभाई नौरोजीचं यांचं होतं. त्यामुळंच याला इंडियन पार्लमेंट असं नाव दिलेलं होतं, कारण इंडियन पार्लमेंट ह्याच्यामध्ये lacks the political representation of Indian people, म्हणजे अशी पार्लमेंट इंडियन कशी म्हणता येईल की ज्याच्यामध्ये भारतीयच नाही आहे. ठीक, सो हे याचं उत्तर आहे. हा, गोविंद रानडेंचा सुद्धा याच्याशी संबंध आहे. गोविंद रानडे या ठिकाणी हे संस्थापक आहेत पुणा सार्वजनिक सभेचे, आणि गोविंद रानडेंनी म्हणजे पुणा सार्वजनिक सभेने त्याचा एक प्रतिनिधी पाठवलेला होता आणि त्याचं नाव आहे गवा जोशी, गणेश वासुदेव जोशी. हे जे आहेत ते पुणा सार्वजनिक सभेचे सदस्य आहेत आणि 1877च्या दरबारामध्ये ह्यांनी हजेरी लावलेली होती. यांनी खादी कपडे म्हणजे हाताने विणलेले खादी कपडे आपल्या काय म्हणतो आपण त्याला स्वातंत्र्याचं प्रतीक म्हणून, सिम्बॉल ऑफ सेल्फ रिलायन्स, स्वावलंबन म्हणतो आपण, स्वातंत्र्यापेक्षा इथं स्वावलंबन असं म्हणू, स्वावलंबन, ठीक आहे, स्वावलंबनाचं प्रतीक म्हणून काय केलेले त्यांनी खादीचे कपडे घातलेले आणि त्यांनी काहीतरी पॉलिटिकल डिमांड वगैरे ठेवल्या तिथं की बाबा भारतीयांना पण तुम्ही समान सामाजिक आणि राजकीय दर्जा, स्टेटस जो आहे तो तुम्ही द्या. ठीक. सो या ठिकाणी जर ऑप्शनमध्ये बघितलं गेलं तर हे बघा, ग बा जोशी हे तिथं गेलेले आणि तिथं जाऊन काही ते सारख्याजम करणार आहेत का तिथं? म्हणजे तिथं गेले आणि भांडण झालं म्हणा, म्हणजे सगळ्यांच्या समोर सारख्याच टिकले म्हटले आहे इंडियन पार्लमेंट, असं नाही होणार ना. ते काय करतील, तिथं ज्या त्यांच्या ज्या मागण्या आहेत, जे सनदशीर मार्गाने मागायचे, मवाळ कालखंड होता, सनदशीर मार्गाने ज्या मागण्या मांडायच्या ते मांडत जातील. दादाभाई नौरोजी मात्र या ठिकाणी याला हे जे उत्तर आहे ते यायला पाहिजे आणि हे उत्तर या पर्यायामध्ये दिलेलं नसल्यामुळं हा प्रश्न माझ्या मते तरी रद्द होऊ शकतो. ठीक आहे, पुढे जाऊया आपण, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. दिवाणी अमीर ए खोई, ठीक, हे कोणी केलं? तर याचं सरळ सरळ उत्तर आहे मोहम्मद बिन तुगलक. याच्यामध्ये या उत्तरामध्ये किंवा याच्यामध्ये काही संदिग्धता मला वाटत नाही. ठीक, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया आपण. जातीभेद विवेक सार हे पुस्तक टिंबटिंब यांनी लिहिले. हा, याचं सुद्धा उत्तर तुकाराम तात्या पडवळकर हे उत्तर आहे. जातीभेद विवेक सार हे पुस्तक तुकाराम तात्या पडवळकर यांनी लिहिलेलं आहे आणि या पुस्तकात त्यांनी हिंदू धर्मातील जाती व्यवस्थेवर कठोर टीका केलेली आहे. याचे काही मुद्दे घ्या. हे बघा, हे जे पुस्तक लिहिलं तिथं लेखक म्हणून त्यांनी एक टोपण नाव ठेवलं बरं का, म्हणजे स्वतःच नाव, मी तुकाराम तात्या पडवळकर, लेखक कोण तुकाराम तात्या पडवळकर असं नव्हतं या पुस्तकामध्ये. लेखक कोण होतं तर एक हिंदू, म्हणजे त्यांनी टोपण नाव घेतलं, त्याला पेन नेम म्हणतात इंग्लिशमध्ये, तसं टोपण नाव घेतलं आणि तुकाराम तात्या पडवळकर ही संज्ञा त्यांनी धारण केली आणि त्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत, एक हिंदू या टोपण नावानं हे लिहिलेलं आहे. या पुस्तकाचं प्रकाशन जे 1861 मध्ये झालेलं होतं आणि त्याची दुसरी आवृत्ती जी आहे ते 1865 मध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्वतःच्या खर्चाने प्रकाशित केली. सो यामध्ये आणि जास्त काय आपण डीपमध्ये जायची मला आवश्यकता इथं वाटत नाही. पुढचा प्रश्न घेऊया आपण. पंचशील तत्वांचा पुरस्कार प्रथम भारत व चीन या देशाने केला तेव्हा भारताचे पंतप्रधान व चीनचे पंतप्रधान कोण होते? आता हे तुम्हाला जरी जास्त माहीत नसेल आणि तुम्हाला जर तुक्का जरी लावायचा असेल या प्रश्नामध्ये तर तुम्ही तुक्का सुद्धा लावून या प्रश्नावर बरोबर येऊ शकता, कारण जेव्हा ते लागू केलं, ठीक आहे. सो प्रथम या तत्वांचा पुरस्कार प्रथम भारत आणि चीन देशाने केला तेव्हा, प्रथम जेव्हा केला तेव्हा एकच कोणतर तिकडचा पंतप्रधान असेल आणि एकच आपला पंतप्रधान असेल. ठीक आहे, आपला पंतप्रधान तर नेहरू. ठीक, आता खाली पर्यायामध्ये दोन दोन पंतप्रधान दिले, दोन दोन पंतप्रधान तर नसणार आहेत ना. ठीक, सो बघा, अ आणि ब म्हणजे पंडित नेहरू तर सगळीकडे समान आहेत. ठीक, इंदिरा गांधी हे येत नाही, इंदिरा गांधी, त्यामुळे हा ऑप्शन एलिमिनेट झाला. ठीक, सो क तर सरळ सरळ उडला. आता पंडित नेहरू, माओ त्सेतुंग, सनत सेन आणि चाऊ एनलाय याच्यापैकी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ठीक, सो याच्यामध्ये दोन दोन पंतप्रधान तर नसणार आहेत ना, म्हणजे इकडं पंडित नेहरूच चालू आहे आणि तिकडे दोन पंतप्रधान प्रथम केलेला, लक्षात घ्या इथं थोडासा बारकावा होता आणि त्यामुळे फक्त अ पंडित नेहरू आणि चाऊ एनलाय हे उत्तर आहे. मग पर्याय क्रमांक 4. पुढे जाऊया. हा प्रश्न माझ्या मते याचं उत्तर जे आहे ते तुम्हाला सरप्रायझिंग असेल. ठीक, सो याच्यामध्ये कन्व्हेन्शनल लोकांनी उत्तर दिलेलं आहे व्यंकटेश रंगो कट्टी, पण हे व्यंकटेश रंगो कट्टी जे आहेत हे सुद्धा उत्तर चुकीचं आहे मित्रांनो. याचं जे बरोबर उत्तर आहे ते विष्णुशास्त्री पंडित. आणि मी असं का म्हणतोय, विधवा केशवपन अनाचार म्हणजे विधवा स्त्रियांच्या डोक्यावरून केस काढून टाकणे, मुंडन करण्याची जी अनिष्ट आणि क्रूरता जी होती ती आणि म्हणजे अनैतिक कृती जी आहे या प्रथेविरुद्ध आवाज उठवण्यासाठी विष्णुशास्त्री पंडित यांनी विधवा वपन अनाचार हे पुस्तक लिहिले. तर व्यंकटेश रंगो कट्टी यांनी विधवा वपन अनाचार मीमांसा केलेली आहे बरं, त्याच्यावर त्यांनी ते पुस्तक नाही लिहिलेलं. सो लक्षात घ्या, पुस्तक कोण लिहिले तर हा भाऊ विष्णुशास्त्री पंडितच आहे. आणि ह्या पुस्तकाची विधवा वपन अनाचार मीमांसा जर आहे तर ते कोण आहे तर रंगो कट्टी येतील, व्यंकटेश रंगो कट्टी जे आहेत ते येतील. सो म्हणून काय म्हणतोय मी, याचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 2 विष्णुशास्त्री पंडित हेच आहे. ठीक, सो याची शक्यता हे उत्तर असण्याची जास्त आहे व्यंकटेश रंगो कट्टी ऐवजी. बघू आपण MPSC answer की काय देईल, त्यामध्ये सगळं क्लिअर होऊन जाईल. पुढे जाऊया. ठीक, हा सो हा सुद्धा जो प्रश्न आहे तो सोपा प्रश्न बऱ्यापैकी आलेला होता. 11 एप्रिल 1942 रोजी काँग्रेस वर्किंग कमिटीने डॅश डॅश नाकारण्यासाठी ठराव पास केला. क्रिप्स मिशन हे जे आहे ते काँग्रेस वर्किंग कमिटीनं नाकारलेलं होतं. ठीक आहे, सो पुढे जाऊया आपण. हा पण प्रश्न बघा, मवाळांना शांत करण्यासाठी आणि मुस्लिमांचे समर्थन मिळवण्यासाठी इंग्रज सरकारने इंडियन काउन्सिल ॲक्ट 1909 द्वारे 1909च्या द्वारे टिंबटिंब केल्या. म्हणजे मवाळांना शांत करण्यासाठी आणि मुस्लिम समर्थन मिळवण्यासाठी. ठीक आहे, कोणत्या सुधारणा केली? तर याचं सरळ सरळ जे उत्तर आहे ते मोर्ले मिंटो 1909. हे बघा, या ठिकाणी काय केलेलं होतं की थोडं थोडं तुम्हाला आम्ही तुम्हाला काही सवलती देऊ वगैरे वगैरे गोष्टी होत्या. त्यानंतर मुस्लिमांचं पण समर्थन गेन करायच्या गोष्टी होत्या, कारण 1906ला मुस्लिम लीग स्थापन वगैरे झालेली. तर हे हा इतिहासाचा भाग आहे, पण आन्सर की बघताना मोर्ले मिंटो सुधारणा हेच आहे. ठीक आहे, हा प्रश्न बघा जी सुधारकांना आपले आई वडील, पत्नी, मुली आणि देशबांधव अशा सर्व निकटवर्तीयांचा विरोध पत्करून जगण्याचा प्रवास करावा लागतो हे सांगणारे कोण आहेत? वामनराव माधवराव कोल्हटकर हे समाज सुधारक टिंबटिंब येथील होते. कोणत्या भागातले होते असं विचारल्याचं उत्तर आहे विदर्भ, ते विदर्भातील होते असं याचं उत्तर आहे. ठीक, पुढे जाऊया आपण. पुढं हा आता जो वरचा जो इतिहासाचा विषय सोडला तर आपण चालू करूया या डिस्कशनला. पुढे जाऊन आपण आता अँशियंट इतिहास म्हणजे प्राचीन भारतीय इतिहासामध्ये पोहोचलेलो आपण. पुढील राज्य आणि राजघराणे यांच्या जोड्या जे आहेत ते जुळवायच्या. सो याचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 2 हे आहे, कारण या ठिकाणी फक्त तुम्हाला एक जरी गोष्ट माहीत असेल की विजयालय हा जो आहे तो चोळ घराण्याचा संस्थापक आहे, इतकं जरी माहिती असेल तर तुम्ही पर्याय क्रमांक 2 पर्यंत पोहोचू शकता आणि हे याचं योग्य उत्तर आहे. त्याच्याबरोबर बद्दल जास्त डिस्कशन करायची मला आवश्यकता इथं आन्सर की डिस्कस करताना वाटत नाही. पुढचा पण प्रश्न प्राचीन भारतावर इंटरेस्टिंग क्वेश्चन होता. हा, यामध्ये 5 विधानं दिलेली आहेत. आता याचं जे उत्तर आहे हे जे पर्याय क्रमांक 3 हेच याचं उत्तर आहे, कारण संगम राजघराण्यातील तो नव्हता. ठीक, आणि वरचे 3 जे गोष्टी आहेत त्या अगदी बरोबर आहेत, कारण विजयनगर राज्याचा सत्ताधीश कृष्णदेवराय याने काव्य वगैरे लिहिलेले आहेत. सो पहिलं जे उदाहरण जे आहे ते योग्य आहे. अमुक्त माल्यदा हे जे आहे हे यांनी काव्य लिहिलेलं आहे. ठीक, आंध्रभोज, अभिनव भोज असे सुद्धा या राजाला म्हणतात. ठीक, हे सुद्धा योग्य विधान आहे. ह्याच्याऐवजी आंध्रभोजच्या ऐवजी अभिनव भोज, आंध्र पितामहा असं जरी असेल तरी काय होईल, हे विधान बरोबरच असेल. त्याच्यानंतर तिसरं जे विधान आहे, पेदांना हा महान तेलुगू कवी कृष्णदेवरायाच्या दरबारात होता, हे विधान सुद्धा योग्यच आहे, कारण याच्या दरबारामध्ये अष्टदिग्गज होते. अष्टदिग्गज, 8 महान कवी आणि त्यापैकी पेदान्ना हा महान तेलुगू कवी या ठिकाणी होता. डी का बरोबर आहे हा, कारण हा तुलू, सुलू, तुलू अशा डायनेस्टी येतोय, म्हणजे इथं असे राजघराणे होते, त्यामुळं संगमचा प्रश्न येत नाही. संगमचा प्रश्न जनरली तमिळ लिटरेचर धरून येतो, सो आपण ते बघूया. पण इथं आन्सरसाठी मात्र जे पर्याय क्रमांक 3 जे आहे तेच तुमचं आन्सर या ठिकाणी आहे. चौथा जो विधान आहे ते चुकीचं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया आपण पुढच्या क्वेश्चनकडं. हा प्रश्न जो आहे ना मात्र हा भयानक प्रश्न आहे. याच्याबद्दलचा रेफरन्स, डायरेक्ट रेफरन्स तर मला मिळालेला नाही आहे, पण याचं संभावित उत्तर जे आहे ते प्रार्थना समाज असू शकतं. काही ठिकाणी हे सत्यशोधक समाज सुद्धा असण्याची शक्यता आहे. या प्रश्नाबद्दल मी संदिग्ध आहे, पण याचं उत्तर जे आहे ते प्रार्थना समाज जास्त असण्याची शक्यता आहे रादर दॅन सत्यशोधक समाज. सो त्याच्याबद्दल भरपूर जणांनी डोकं लावलेलं आहे. ठीक, आपण पुढे जाऊया पुढच्या क्वेश्चनकडं. हा क्वेश्चन घ्या की बाबा या ठिकाणी विचारलेला आहे की मुघलकालीन न्याय व्यवस्थेबद्दलचा प्रश्न होता, हे पुढचं गेलेला आहे. ठीक आहे, पण मी प्रश्न सांगतो तुम्हाला. मुघलकालीन न्याय व्यवस्थेत शिक्षा आणि शिक्षेचे स्वरूप यांचे योग्य जोड्या लावायच्या आहेत. ठीक आहे, सो शिक्षा इथं पहिल्या ठिकाणी दिलेलं आहे आणि शिक्षेचं स्वरूप इथं दिलेलं आहे. तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, हद्द, एखाद्या गोष्टीची हद्द झाली म्हणजे काय, अति हद्द झाली, आता याचे हातपाय तोडून टाकू, याला मारूनच टाकू, आता हद्द झाली, आता हा सुधारायला. सो याच्यामुळं काय होईल, हा जो अ जो आहे तो पर्याय क्रमांक 4 ची डिमांड करतो शिक्षा, त्यामुळं याचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 3 ही याचं बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक 3 मध्ये हद्दला मृत्यूदंड, त्याच्यानंतर ताजीरला ताकीद, समज व हद्दपार असं म्हटलेलं आहे. किस्सासला म्हणजे जशास तसे असा विषय आहे. आणि तशहीरला काय केलेलं आहे, मानहानी किंवा धिंड काढणे, गाढवावर बसून काळा फासायचं तोंडाला आणि धिंड काढायची, त्याला तशहीर म्हणतात. ठीक आहे, नाव जरी तशहीर फार चांगलं असलं तरी फार खराब गोष्ट आहे. याचं सुद्धा एक्सप्लेनेशन आहे, पण इतकं डीप आता आन्सर की बघताना गरज नाही. ठीक आहे. याच्यानंतर प्रश्न विचारलेला आहे चित्तरंजन दास यांनी 1917 मध्ये केलेल्या 4 प्रसिद्ध भाषणांना एकत्र करून कोणते पुस्तक प्रसिद्ध करण्यात आले? India for independence. इथंच उत्तर काढायचे, India of India, sorry Indians of India, India and Indians, Indians for India असं वगैरे ऑप्शन दिलेलं आहे. पण याचं जे योग्य उत्तर जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला मिळून जातं, चित्तरंजन दास यांचे पुस्तक. ठीक. सो पुढचा प्रश्न घेऊया. हैदराबाद संस्थान विलिनीकरणात मार्गदर्शक म्हणून भूमिका बजावणारे लेफ्टनंट जनरल कोण होते? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 राजेंद्र सिंग. सरळ सरळ उत्तर आहे याचं, राजेंद्र सिंग हे याचं बरोबर उत्तर आहे. सो या ठिकाणी आपला काय संपतो, इतिहास हा आन्सर्स आपले संपतात. ठीक आहे. सो इतिहासाचे आन्सर्स संपतात. फेअरली जर तुम्ही ठीकठाक अभ्यास केला असेल तर इतिहासामध्ये 15पैकी एक 11 ते 12 आन्सर जी आहेत ते तुम्ही करेक्ट आणू शकता. काही क्वेश्चन जे आहेत ते आउट ऑफ बॉक्स आहेत, वर मी डिस्कस केल्याप्रमाणे लवकर जातील आपल्याला. ठीक. सो मला वाटतं की एक क्वेश्चन जो आहे तो कॅन्सल होईल. ठीक. हा जो क्वेश्चन आहे तो कॅन्सल होईल. 1877च्या दरबाराबद्दलचा क्वेश्चन कॅन्सल होईल. त्यानंतर जो विषय आहे विष्णुशास्त्री पंडित, हा विधवा वपन अनाचार हे पुस्तक जे आहे ते विष्णुशास्त्री पंडित यांनी लिहिलेलं आहे. आणि ख्रिश्चनाच्या हातचा ब्रेड आणि मुस्लिमांच्या हातचं पाणी हा जो प्रश्न आहे त्याच्याबद्दल संदिग्ध. हे 3 प्रश्न जे आहेत ते मी या ठिकाणी काय करतोय की तुमचे चुकतील किंवा बरोबर नाही येणार, तर बाकी बरोबर यायला काय हरकत नाही. त्या हिशोबाने 11 ते 12 हा गुड स्कोर समजला जाईल इतिहासामध्ये.